कोलकाता येथे झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सांगलीसह जिल्ह्यातून डॉक्टरांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. IMI हॉलपासून डॉक्टरांनी कॅण्डल मार्च काढला. हा candle march IMI hall, Patel Chowk, Rajwada Chowk, station चौकात महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत आला. डॉक्टरांना संरक्षण देण्यात यावे, कोलकाता येथे झालेल्या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करावी, त्या पद्धतीने संसदेत कायदा करण्यात यावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनामध्ये IMAचे अध्यक्ष डॉक्टर सुहास जोशी, डॉक्टर रोनक ठाणेदार, महिला विभागाच्या डॉक्टर अपर्णा पुरोहित, डॉक्टर निधी पटवर्धन, ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मोहन पाटील, डॉक्टर रवींद्र होरा, डॉक्टर शिरीष काळे यासह अनेक डॉक्टरांनी सहभाग घेतलेला होता. वैद्यकीय सिव्हिल रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनीही या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. सुमारे 250 डॉक्टरांनी शहरातील विविध मार्गावरून मोर्चा काढून निदर्शने केली. डॉक्टरांना संरक्षण देण्याबाबत केंद्र सरकारने कायदा करावा, तसे लेखी आश्वासन देण्यात यावे. रुग्णालयामध्ये व वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात यावी, त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत, या प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात निवासी डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष doctor Amol Badbade, doctor M Fatima, Prashant Vidhate आदी सहभागी झालेले होते.
We want justice. झालीच पाहिजे.
एक, दोन, तीन, चार. झाला अत्याचार. एक, दोन, तीन, चार. झाला अत्याचार.
Justice.
Justice. Justice.
आरजीकरची चौकशी झालीच पाहिजे. आरजीकरची चौकशी झालीच पाहिजे.
Justice! We want justice! We want justice! We want justice! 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 We want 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 justice! We
डॉक्टरांवर हल्ले. कलकत्त्याची चौकशी. कलकत्त्याची चौकशी. आरजीकरची चौकशी. आरजीकरची चौकशी.
निषेधासाठी एकत्र आलो आहोत. प्रथमतः आपण सर्वजण एक मिनिट स्तब्धता पाळून आपल्या स्वर्गवासी सहकारी 250 ते 300 घ्या. ओम शांती. शारीरिक मानसिक त्रासानंतर व्यवसायात येताना किंवा आल्यावर समाजातील विकृत मानसिकतेमुळे जर महिला डॉक्टरांवर असे दुर्दैवी प्रसंग येत असतील व त्यात त्यांचा जीव जात असेल तर येणाऱ्या काळात महिला मेडिकल क्षेत्रात येताना नक्कीच विचार करतील. समाजातील आदरणीय जयश्री ताई आलेले आहेत. त्यांचे हल्ले हे सतत होत असतात, आम्ही निदर्शनं करतच असतो, पण इतक्या निर्घृणपणे अशा प्रकारचे अत्याचार होऊन शेवटी जीवन संपवणं हे फार म्हणजे विचारसुद्धा करवत नाही, अंगावर काटे उभे राहतात, अशी ही निर्घृण घटना आहे आणि याचा निषेध म्हणून आज आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
त्यात घडलं, एक सुशिक्षित मुलगी म्हणजे अगदी डॉक्टर, ज्या आई वडिलांनी तिला कसं करून मोठं केलेलं असतं कष्टानं, ती आपली ड्युटीवर होती. ड्युटीवर असताना तिनं जे काम केलं, एक नराधमानं तिच्यावर जे बलात्कार करून तिच्यावर जे आणि मारून टाकलं, हे म्हणजे अक्षरशः लाजीरवाणीच नाही, त्याला तिथल्या तिथंच फाशी देण्यासारखी गोष्ट होती. तिच्या आई वडिलांना भेटायला दिलं नाही, तिचे आई वडील व्याकुळ झाले होते. तिच्याबद्दल ते व्हिडिओ येत आहेत की काय काय बोललेत. अक्षरशः म्हणजे पोलिसांनी पण तिथं साथ लगेच द्यायला पाहिजे होती, ती त्यांना मिळाली नाही. आम्ही सर्वजणी आमच्या मैत्रिणी आलेल्या तिथे, आम्ही सगळेजण मिळून याचा निषेध करतोय आणि ह्याला न्याय मिळावा, फाशीची शिक्षा व्हावी.
मी डॉक्टर सुमंत कुलकर्णी, सांगली मिरज स्त्रीरोगतज्ञ परिषद अध्यक्ष आहे. आज सांगली IMAने हा एक मोर्चा येथे काढलेला आहे. घटना सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे की एका लेडी डॉक्टरवरती जी कोणत्या एका हॉस्पिटलमध्ये काम करत असताना तिच्यावरती अत्याचार झाला, तिच्यावर बलात्कार केला आणि त्यानंतर तिचा निघृणपणे खून करण्यात आला. त्याला बऱ्यापैकी पॉलिटिकल रंग पण देण्यात आला. मित्र हो, अशा तऱ्हेच्या घटना बऱ्याच ठिकाणी घडत आहेत. आज हा मोर्चा उत्स्फूर्त काढण्याचं कारण केवळ हे एक तर आहेच आहे, पण त्याच्याबरोबर आज वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक डॉक्टरांना आणि त्यातून स्त्री डॉक्टरांना एक प्रकारची भीती मनात बसली आहे की मी काम करत असताना जर उद्या जर काही पेशंटचं बरं वाईट झालं तर हे लोक माझ्या अंगावर येतील का, माझं हॉस्पिटल व्हँडलाइज करतील का? आणि याची प्रवृत्ती ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. किंबहुना हे करण्यामध्ये कित्येक पॉलिटिकल पार्टीच्या सो कॉल्ड कार्यकर्त्यांचा सहभाग असतो हे मला इथे आवर्जून नमूद करावं लागेल.
कुठं आलाय तुम्ही? हां, विहारच्या समोर आहे काय?
किंबहुना काही अशा तऱ्हेच्या अवैध कृती वगैरे अशा तऱ्हेचे घटना करून डॉक्टरांना दमदाटी करणे, धमक्या देणे अशा तऱ्हेचे प्रकार हे हल्लीच्या काळात फार वाढत चाललेले आहे.
मग गाडीत एखादी हे आहे का बघता, छत्री? तुमच्या बाजूला आहे बघा, ड्रायव्हरच्या बाजूला. ती ओपन करून आत या की.
एका बाजूला आपले प्रधानमंत्री हे आपला देश हा एक प्रगत देशाकडे जाण्याकरता प्रयत्न करत असताना अशा तऱ्हेच्या घटना या वैद्यकीय क्षेत्रात घडू शकतात, ही अतिशय लाचारवाणी परिस्थिती आहे असं मला म्हणावं लागेल. आणि म्हणूनच या वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांना प्रोटेक्शन देण्याकरता स्पेशल ॲक्ट होण्याची नितांत गरज आहे, या प्रकरणी मी सांगू इच्छितो.